रोज आम्ही सकाळी येतोय आणि उचलतोय या गोष्टी.
तुम्ही कुठचे आहात?
हे सगळ्यांनी असं केलं ना तर आमचा कोण फायदा आहे का का?
कुठचे आहात तुम्ही? तुम्ही कुठल्या आहात? पण इथे का होतंय, त्यांना कचरा दिसतोय म्हणून ते त्याच्यावर टाकतायत. तर हा कचरा आहे ना, आपणच हद्दपार केला पाहिजे. चिपळूणकर जेव्हा आपलं शहर स्वच्छ ठेवतील किंवा प्रत्येक गाव, मी हे चिपळूणपुरतं बोलत नाही आहे, चिपळूण असेल, गुहागर असेल, संगमेश्वर, रत्नागिरी, प्रत्येक गाव जेव्हा आपलं स्वच्छ ठेवतील ना, तेव्हा जे बाहेरनं पर्यटक येणार आहेत ना, ते कचरा टाकणार नाहीत. त्यांना कचरा दिसतो म्हणून ते टाकतात. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. खूप दिवसानंतर माय क्लीन कोकणची व्हिडिओ करतोय. काही दिवस बाहेर होतो पण आपलं काम चालू होतं आणि मी बाहेर असताना माझे सर्व काम करणारी ही मंडळी, साहिल आहे, भावेश, अर्जुन आणि साहिल, ही सर्व मंडळी असायची, पार्थ सॉरी पार्थ, ही सर्व मंडळी असायची. आज आपण आलोय गुहागर बायपास रोडला, म्हणजे जो लाईफ केअर हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता आहे ना, तिकडे आलोय. तिकडे मेगा कॅम्पेन घेतलं. आज रविवार आहे, बघूया आज आपल्याला कोण कोण जॉईन होतोय. सकाळचे वाजले सात, आम्ही ऑन टाईम आलोय. आता कामाला सुरुवात करतोय. चला माय क्लीन कोकणच्या कामाला सुरुवात करू. मित्रांनो, कामाला तर सुरुवात झाली आहे. हे बघा, आपण लास्ट टाईम बायपास रोडचं काम घेतलेलं ना, तेव्हा ती गाडी लावली आहे, तिथपर्यंत कंप्लीट झालेलं आपलं. आता तिथून पुढे आपण सुरुवात करतोय. मग त्या लेणी आहेत तिथे आणि मग खालपर्यंत जेवढं शक्य तेवढाच ट्राय करू. जेवढे लोक जास्तीत जास्त जॉईन होतील तेवढं लवकरात लवकर इथे पूर्ण होणार आहे. आत्ता तर आम्ही सात ते आठ जण आहोत, बघूया अजून किती जण जॉईन होत आहेत ते. ही दोन मुलं आहेत ना मित्रांनो, दहावीची परीक्षा झाली आहे आणि दिवसभर एन्जॉय करतात, पण सकाळी दोन तास म्हटलं रोज येतात इथं साफसफाईच्या कामात, म्हणजे प्लास्टिक कचरा गोळा करण्यात. ही दोन मुलं आहेत आणि तिकडे अर्जुन सुद्धा एक आहे. कधी आलात मुंबईतनं?
काल रात्री आलो रे. उद्या परत निघायचं.
आपण ज्या प्लास्टिक बॅग्स आणतो ना, तेवढं दाखवतो तुम्हाला कशा असतात त्या. हे दाखव रे, गोणी केवढी आहे. हे बघा, अशा पद्धतीची आपली गोणी असते. ही एक आहे आणि दुसरी ह्याच्यापेक्षा एवढ्या एवढ्या साईजची, एक थोडीशी छोटी, या साईजच्या आपल्या गोण्या आहेत.
लय बारके. हे भारी येते.
आणि मित्रांनो, आज आपल्याला जॉईन झाला आहे आपली यूट्यूबमधनं ओळख झालेला विनायक. मुंबईला असतो आणि आज सुट्टीच्या निमित्ताने आला आणि तो बोलला आज सुट्टीवर आला तर सकाळ सकाळ तुझ्याकडे येतो आणि कॅम्पेनला तो जॉईन झाला आहे. बाबा एक नंबर, thank you. आणि तन्मय, ह्याचा भाऊ तन्मय तुम्हाला माहिती असेल, ज्या रेग्युलर जे व्हिडिओ बघतात, तो प्रत्येक सोमवारी तन्मय आणि त्याचे वडील असतात. आज विनायकसुद्धा जॉईन झाला आहे.
मित्रांनो, इथं कचरा बघा, अशा लेयर्स जमा झाल्यात. वरती कचरा आहे, माती आहे, परत त्याच्या खाली कचरा आहे. म्हणजे अनेक वर्ष इथं हा कचरा असाच होता. पाण्यासोबत वरचा वरचा जायचा, पण तो परत पुढच्या वर्षी येणारा कचरा त्याच्यावर लेअर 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 चढत जायची, असा कचरा आहे. त्यामुळे आम्हाला तिथून इथं यायला जवळजवळ एक पाऊण तास गेला. बराच कचरा इथं. आणि प्रत्येक ठिकाणी जे आम्हाला सापडतं ते सुद्धा इथेच सापडलंय. सिगरेटच्या बॉक्सचा गठ्ठ्याच्या गठ्ठा इथं, अर्धा मी ह्याच्यात भरलाय, इकडे गठ्ठा आहे, पुढे दारूच्या बाटल्यांचा आहे आहे. इथे सुद्धा तीच गोष्ट आहे जी आम्हाला प्रत्येक ठिकाणी भेट बघायला भेटते. आणि याच्यावर जर निर्बंध आले ना, म्हणजे जे विशेषतः बाहेर दारू पितात आणि कचरा इकडे तिकडे टाकतात, ह्याच्यावर काही निर्बंध आले तर निम्मा कचरा तरी, म्हणजे जो प्लास्टिक असेल, सिगरेटचे असेल, दारूचे ग्लास असतील किंवा त्याच्यासोबत खाणारे स्नॅक्स वगैरे असतील, ते चिप्स वगैरे, निम्मा कचरा हा बाहेर पडणारा कमी होईल जर दारू पिणारे जे बाहेरचे आहेत ना त्यांच्यावर जर निर्बंध आणले तर. विनायक, बरेच दिवस तुम्हाला फोन करून विचारतोयस तू कसं कॅम्पेन रन करतोस किंवा काय तुझा एक्सपिरियन्स येतोय. वीस दिवस झाले कंप्लीट, आज तू जॉईन झालायस, काय अनुभव आहे तुझा?
बरोबर. अनुभव खूप मस्त आहे. मुळात mycleankonkan ही जी कन्सेप्ट तू राबवलीस त्या कन्सेप्टसाठी तुला आधी सर्वात प्रथम शुभेच्छा, कारण हे सर्व करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण आता तुम्ही कुठेही जा, कचऱ्याचं प्रमाण जर बघायला गेलात ना तर भयानक आहे आणि चिपळूण म्हटलात तर पूर, अशीच संकल्पना प्रत्येकाच्या मनात आहे माझ्यामध्ये तरी. तर ही जी संकल्पना आहे ती आता लोकांच्या मनातून काढली गेली पाहिजे आणि त्याच्यासाठी हे जे तू करतोयस ते खूप इम्पॉर्टंट आहे. कारण कसं आहे ना मित्रांनो, हा जो कचरा आहे तो हाच कचरा पाण्याच्या रूपाने थेट नदीला जातो आणि मग आपली जी चिपळूण सिटी आहे त्याच्यामध्ये जे नाले आहेत त्याच्यामध्ये कचरा साठतो आणि मग पाणी वगैरे भरायला सुरुवात होते. तर कुठेतरी हे सर्व जे चालू केले आहेस त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील खूप जास्त प्रमाणे जास्त प्रमाणात सपोर्ट करा, कारण जितक्या लवकर हा कचरा आपण उचलू तितकंच चिपळूणसाठी देखील हे खूप फायदेशीर असणार आहे. आणि नक्कीच निखिलचे प्लॅन देखील कोकण म्हणजे अजून ब बऱ्याच बऱ्याचशा ठिकाणी जाऊन हे सर्व क्लिनिंग करण्याचा प्रयत्न त्याचे असणार आहेत. तर त्यासाठी देखील तुला खूप खूप शुभेच्छा आणि आमचा सपोर्ट तुला कायम असेल. ज्या ज्या वेळेला मी मुंबईवरून चिपळूणला येईल त्या त्या वेळेला मी नक्की या सर्व गोष्टींना तुला हेल्प करायला येणार.
तर मित्रांनो, आज बऱ्यापैकी आपण कलेक्ट केलं आहे. आज जवळजवळ एक तीस मीटरच्या आसपास आपण क्लीन केलं, म्हणजे जवळजवळ शंभर फूट अंदाजे आपण आजूबाजूचा, म्हणजे हे बघा इकडची बाजू आणि इकडची बाजू, जेवढा शक्य आहे तेवढा प्लास्टिक कचरा उचलण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ आज बत्तीस बॅगा, बत्तीस प्लास्टिकच्या लार्ज साईजच्या बॅगा आपण कलेक्ट केल्या आहेत. आणि त्या एक विशिष्ट इथे काय नगरपालिकेची गाडी येत नाही, कारण की ही जागा अशी आहे बायपास रोड की इथे ना धड मिरजोळी येत ना धड चिपळूण नगर परिषद येत. त्यामुळे आता आम्हीच हे घेऊन खाली जो कॉर्नर आहे, सर्व्हिसिंग सेंटर आहे कोल्हे खाजनला जाण्याचा, तिथे आम्ही घेऊन चाललो आहे. बत्तीस बॅग आहेत. आता आम्ही त्या नेतोय टू व्हीलरवरून आणि तिथून जरा रिफ्रेशमेंटसाठी आपण गांधारेश्वरला जाऊया.
जोकर पिक्चर
व्हिडिओ झाले हे आता आम्ही पसरवू का?
इकडे इकडे हे आहे ना, ह्या कचरा बत्तीस बॅगा आम्ही उचललेल्या इथं.
कुठच्या तुम्ही? प्लास्टिक कचरा उचलतो.
रोज आम्ही सकाळी येतोय आणि उचलतोय या गोष्टी.
तुम्ही कुठच्या आहात?
हे सगळ्यांनी असं केलं ना तर आमचा कोण फायदा आहे का?
कुठच्या तुम्ही?
का
तुम्ही कुठल्या आहात? राहायला कुठे? राहायला कुठे?
आम्ही इकडचो आम्ही आम्ही
कुठचे राहायचे कुठे? गाव कोणतं?
आम्ही भुसावळचे आहे साहेब.
कुठलेही असा कचरा टाकणं हे काय चांगलं नाही.
काही असेल तुम्हाला शोधता का? गाडीत आहात ना तुम्ही?
नाही नाही नाही.
आणि असं तुम्ही तुम्हाला घंटा गाडी येते, जिथं टाकायचं तिथं टाका.
इथं आहे बघा, आता तुम्ही जिथनं आलात ना त्याच्या मागेच एक कचऱ्याची जाळी होती,
हे ह्या निसर्गात टाकणं काही गरजेचं नाही.
नाही, काय आहे सांगतो तुम्हाला, विषय सांगतो तुम्हाला काय आहे.
तिथं का नाही टाकला?
सध्या कसं आहे, चिपळूणमध्ये क्लिनिंग सगळं चालू आहे ॲक्च्युली. आणि विषय कसा होतो, पावसामध्ये वगैरे ना ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम भोगायला लागतो. हे सगळं चालू केले पोरांनी हे सर्व, तर त्यांना कुठेतरी सपोर्ट करण्याची गरज आहे. तर तुम्ही तसं करू नका. तुम्ही जसं करताय तर मग बाकीचं चुकीचं वाटतं ना.
असू दे, जाऊ दे, आता आम्ही उचलतो.
ना आता राहू दे, आता आम्ही ते उचलू, पण तुम्ही पण असं
ते तुम्हाला तिखट पिशवी लावायची नाही,
या पुढे ह्या पुढे लक्षात ठेवा.
जर कोण भेटलं तर त्यांना सांगा की ह्या रोडला कुठे टाकू नका, कुठे टाकू नका.
लक्षात ठेवा. इथंच काय चिपळूणच नाही, बाकी ठिकाणी असेल तर टाकू नका,
नाही नाही, असू असू असं आम्ही उचलतोय.
नाही नाही असू दे, काही विषय नाही, आम्ही उचलू आता, पण नेक्स्ट टाइमपासून जरा काळजी घ्या.
तुम्हीच काळजी घ्या. तर मित्रांनो आता आहे ना आपण इथे बायपास रोड खाली उतरतो ना, त्याच्यासमोर सर्व्हिसिंग सेंटर आहे, त्याच्या इथे कचरा ठेवला आहे हा, कारण की वरती जसं मी बोललो नगरपालिकेची ती हद्द नाही आहे. तर नगरपालिकेला आपण फोन केला चिपळूण नगर परिषदमधील निवाते सरांना, की ते बोलले की ह्या या लोकेशनला ठेवा, आम्ही कलेक्ट करून घेऊन जाऊ, त्यामुळे इथे ठेवला आहे. आणि मागाशी थोड्या वेळापूर्वी बघितलं तरच की कशी लोकं इथं कचरा वाढवत आहेत ते. मगाशी एक इसम गाडीतनं आले आणि प्लास्टिकची एक पिशवी आहे ती टाकून गेले. तर हे का होतंय, ही बाहेरची लोकं होती, म्हणजे हे चिपळूणातले स्थायिक नव्हते, पण इथं का होतंय, त्यांना कचरा दिसतोय म्हणून ते त्याच्यावर टाकतायत. तर हा कचरा आहे ना आपणच हद्दपार केला पाहिजे. चिपळूणकर जेव्हा आपलं शहर स्वच्छ ठेवतील किंवा प्रत्येक गाव, मी हे चिपळूणपुरतं बोलत नाही आहे, चिपळूण असेल, गुहागर असेल, संगमेश्वर, रत्नागिरी, प्रत्येक गाव जेव्हा आपलं स्वच्छ ठेवतील ना तेव्हा जे बाहेरनं पर्यटक येणार आहेत ना ते कचरा टाकणार नाहीत. त्यांना कचरा दिसतो म्हणून ते टाकतात. तर ही एक मानसिकता कुठेतरी बदलली गेली पाहिजे.